नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी हिवाळा विशेष गरमागरम कढी बनवत आहे. बऱ्याचदा कढी फुटते, मग अशा वेळी काय करावं ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर अशी जेवणाची रंगत वाढवणारी कढी बनवायला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर इथे मी दोन वाटी दही घेतलं आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्याने मोजून घेऊ शकता. हे जे दही आहे ते घरीच लावलेलं आहे. कढीसाठी शक्यतो घट्टसर दही घेतल्याने कढीसुद्धा एकदम क्रीमी होते. तर वजनामध्ये साधारणतः चारशे ग्रॅम इतकं दही मी घेतलं आहे. दही जे आहे ते थोडंसं आंबटच असावं, म्हणजे मग कढीसुद्धा एकदम मस्त लागते. तर दही एका भांड्यात काढून घेतलं की सुरुवातीला चांगलं फेटून घ्यायचं. तर आता कढीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं तुकडे करून घातलं आहे. त्यासोबतच तीन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तर इथे मी तिखटवाली मिरची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी अधिकसुद्धा करू शकता. तर आता मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊयात. मिरचीचं वाटण हे दह्यामध्ये सगळं घालून घेतलं की मग यातच नाश्त्याचा जो चमचा असतो त्याने चार चमचे बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ घालताना चाळून मगच घाला, म्हणजे मग गुठळ्या पटकन मोडतील. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर घालून सगळं एकजीव करून घ्यायचंय. साधारणतः दोन मिनिटं घातलेले जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतले की एका बाजूला ठेवून फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घालायचे. तुम्ही तुपाऐवजी तेलही घालू शकता. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, लवंगा आणि दालचिनी घालून अर्धा मिनिटं फोडणीचा चांगला सुवास येईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर मग आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. तयार फोडणीमध्ये दह्याचं जे मिश्रण आहे ते सगळं घालून घ्यायचे. यातच दोन ग्लास पाणी घालून कढीमध्ये घातलं आहे. तुम्हाला कढीची कन्सिस्टन्सी जशी पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालू शकता. पाणी घातल्यावर व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मंद आचेवर कढी थोडी उकळवून घ्यायची आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, उकळी आल्यानंतर शेवटी मीठ घालणार आहोत, म्हणजे मग तुमची कढी फुटणार नाही. तर आता यामध्ये पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कढीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ घातला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार सुद्धा मीठ घालू शकता. मीठ घातलं की यामध्ये दोन चमचे साखर घातली आहे. साखर घालणं हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, पण साखरेमुळे आंबट आणि थोडीशी गोड अशी कढी लागते.
तर आता कढीला आणखी चविष्ट बनवण्यासाठी एक फोडणी करून घेऊयात. त्यासाठी एका फोडणीच्या भांड्यात दोन चमचे साजूक तूप गरम करून घेतलं की यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आहे किंवा लाल तिखटही घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालून तयार फोडणी ही कढीवर घातली आहे. तर आता फोडणी घातली की एकदा व्यवस्थित हलवून घेतलं की मग मंद आचेवर एक उकळी आणून गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही कढीचा रंग बघू शकता, खूप छान आला आहे. त्यासोबतच कढीला एकसारखा एकसंधपणा आला आहे. तयार कढी ही तुम्ही जिरा राईस किंवा मऊ शिजवलेला भात असेल त्यासोबतही खूप मस्त लागते. तर आजची ही हिवाळा विशेष कढीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.